हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर जोक्स. मुलीनो, किती पण शिक्षण पूर्ण करून सरकारी नोकरी करा, पण सासरचे लोक तेव्हाच तुमचं कौतुक करतील जेव्हा तुमची भाकरी किंवा चपाती गोल झाली असेल. हे मात्र अगदी खरं आहे बरं का. राहुल, पप्पू काय करतोस रे तू आजकाल? पप्पू, मी मी एम बी बी एस करतो. राहुल हसून, तुला बघेल तेव्हा तू शेतात असतो आणि तू एम बी बी एस करतो? पप्पू, अरे एम बी बी एस म्हणजे म्हशी बघत बघत शेती. आत्ता तर वातावरणाला दोष देऊन काहीच उपयोग नाही, कारण महिनाच बाराचा आहे ना. दो लड़कियां बस में सीट के पीछे लड़ रही थी. कंडक्टर बोला, क्यों लड़ रही हो? जो उम्र में बड़ी हो बैठ जाओ. फिर क्या, दोनों पूरे रास्ते खड़ी होकर गई. आई, खूप फोन खेळतोस, डोळे खराब होणार. मुलगा, आई डोळे खराब झाले तर वायफाय वाचेल ना. जीवशास्त्राचे शिक्षक पाल कोण आहे? मन्या, पाल एक गरीब मगर आहे. तिला लहानपणी पौष्टिक आहार मिळाला नाही आणि ती कुपोषणाची शिकार झाली. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचाच आपुलकीचा प्रश्न, कामावर जाताय ना सगळे? जायलाच पाहिजे, नाहीतर पोरगी कोण देणार नाही. वजन किती? ती रोज तिचं वजन तपासून पाहत होती. ते अडुसष्टच्या आसपास असायचं. एक दिवस तिनं चष्मा लावून पाहिलं तर अठ्ठ्याऐंशी दिसलं. ती लगेच म्हणाली, अरे देवा, हा चष्मा वीस किलोचा आहे तर. एकदा बॉस रमेशसोबत काही महत्त्वाची चर्चा करत असतो. तेवढ्यात रमेशला शिंक येते. ते पाहून बॉस रमेशला म्हणतो, तू फार मूर्ख आहेस. रमेश देखील हजरजबाबी होता. तो उत्तर देतो, बॉस मी कधीच तुमच्यापेक्षा मोठा होऊ शकत नाही.
No, no, no.
मन्या, आज बसल्या बसल्या विचार आला, जर मक्याच्या शेतात वीज पडली तर सारं शेत पॉपकॉर्ननी भरून जाईल. माझ्या डोक्यात असेच छान छान विचार येतात. मुलगा, मी जीव द्यायला चाललोय. मुलगी, का रे? मुलगा, तुझ्या नादात खूपच खर्च झाला आहे. मुलगी, शेवटचा एक पांढरा कलरचा ड्रेस मला घेऊन दे मुल दे. मुलगा, का? मुलगी, तुझ्या तेराव्याला काय नेसणार मी?
मुलगा घरातून मार खाऊन रागाच्या भरात शाळेत जात असतो आणि तेव्हाच त्याला त्याचा शेजारचा काकाने विचारलं, बाळा शिकायला चालला आहेस का? मुलगा, नाही, शाळेचा गणव गणवेश घालून माझ्या बापाच्या लग्नाला नाचायला चाललोय. नवरा जेवताना, तुझं नेट बंद आहे का? बायको, आहे की चालू, पण का? नवरा, मला भाजी वाढ म्हणून मेसेज टाकलाय, अजून दिली नाहीस म्हणून विचारलं. बंता, तुझे डोळे का सुजले आहे? संता, काल मी बायकोच्या जन्मदिन केक दिनी केक घेऊन आलो होतो. बंता, तर याचा एक डोळा सुजण्याचा काय संबंध? संता, माझी बायकोच्या नाव तपस्या माझ्या बायकोचे नाव तपस्या आहे, पण तो केकवाल्यानी त्यावर लिहिलं हॅपी बर्थडे समस्या. आज सकाळी सकाळी मला एक बातमी उभा राहायला सांग एका बाबांनी उभा राहायला सांगितले आणि तो बोलला की चल बेटा, काढ पाचशे रुपये, आज तुझं भाग्य खुलणार आहे, एक करोडपती बापाची एक मुलगी तुझ्याशी लग्न का होणार आहे. मी बोललो, अरे बाबा तू हजार रुपये घे, पण हे घरात दोन मुलं एक मुलगी आहे आणि बायको, त्याचं काय करू? बाबा धोतर पकडून पळाला.
<laughs> No, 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 no.
नातू, आजोबा तुम्ही किती जोरात शिंकता, पण तुम्ही तोंडावर हात ठेवणे शिकलात हे बघून छान वाटले. आजोबा, काय करू बेटा, तोंडावर हात ठेवला नाही तर माझी कवळी तोंडातून बाहेर पडते ना. तुम्हाला जेवढे वाटेल तेवढे ऑनलाईन शॉपिंग करा, पण एक दिवशी तुम्ही स्वतः माझ्या दुकानात चालत याल, कारण इंटर इंटरनेटवर ऑनलाईन केस कुणीच कापत नाही. राजू न्हावी. तर मंडळी, तुम्हाला माझे जोक्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.